नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. आज छप्पन्नावा दिवस आहे आणि काल रात्री आपण सुंदरनगरच्या अगोदर म्हणजे मंडी साधारण एकूण सव्वीस सत्तावीस किलोमीटर आहे आणि एकशे वीस एकशे तीसच्या आसपास मनाली आहे. तर आपण इथे मुक्काम केलेला. तर चला तर आपण इथं निघतो आहोत. ही रूम आहे ती. तर चला, पॅकिंग ऑलरेडी झालेलं आहे, सायकल खालती आहे. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज छप्पन्नावा दिवस आहे आणि काल रात्री आपण सुंदरनगरच्या तीन चार किलोमीटर अगोदर hill star A C restaurant इथे आपण मुक्काम केलेला. तर चला तर निघूया सुंदरनगर मंडी करत असं कुल्लू मनाली स्पॉट येणार आहे. तर चला तर, आणि आपलं जी पी एस परत सेट झालं आहे झिरोवरती. मनाली जात असताना लोकांनी कशी कशी घरं बांधलेत बघा फुल डोंगरामध्ये. तर जे डोंगराचा भाग कोसळला तर घरं पूर्ण पूर्ण नाहीशी. तर आता हा भाग आहे ना, हा हल्लीच पडलेला दिसतो बघा. तर याचा हा जो काय हॉटेल आहे काय जे दुकान काय घर अजूनही डेअरिंग म्हणा, डेअरिंग. मारत मारत बघा दोन अडीच तास झाले, चार किलोमीटर झाले तसे. आणि सुंदरनगर चार किलोमीटर. इथे पोलीस चेकिंग चालली आहे, ड्रंक अँड ड्राईव्ह चेक करणार आहे. आणि जे स्पोर्ट्स बाईक्स आहेत ना त्यांची पण चेकिंग होते, झालीच पाहिजे. म्हणजे अतिशहानपणा करतात आणि घाटातून खाली पडतात आणि मरतात आणि लोकेशनचं नाव बदनाम करतात. मनाली सरळ, मुरारी देवी मंदिर डावीकडे, सुंदरनगर उजवीकडे. आपल्याला सरळ जायचं आहे. चला, चार किलोमीटरचा घाट आलेला, त्यानंतर आता हा ब्रिज आलाय. आता पुढे कसा रोड असेल काय माहिती, खूप वेळ गेला, खूप वेळ गेला. सुंदरनगर मागे गेलंय, आता हे दुसरं कोणतरी गाव आलं. तर सुंदरनगर चार किलोमीटर घाटमध्ये होतं. आणि नाव किती, तरोट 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 आलं, तरोट. इकडे जरा बाजारपेठ बघा, म्हणजे हायवेवरची. आपण काय कुठे गावात शिरणार नाही. सुरुवात झाली ना, वाटलं हा लागली, काय खरा नाही. तर चार किलोमीटर नंतर प्लेन रस्ता उतार आले, बरं वाटलं. आता आपला डिस्टन्स झाला आहे बारा किलोमीटर, टायमिंग झालं आहे दोन अठ्ठावीस.
सायकलला गिअर असती ना मजा आली असती. पण खूप लोकांचा भ्रम आहे की गिअरवर सायकलला स्पीड येतो, असं काहीच नाही. गिअरवर सायकलचा फायदा काय आहे, पॅडलिंग तुमची इझी जाते, लक्षात ठेवा कधी पण. गिअरने कधी सायकलला स्पीड भेटत नाही, पॅडलिंग स्मूथ होते आणि एनर्जी तेवढीच द्यावी लागते, लक्षात ठेवा. फक्त कसं आहे, आपण नॉर्मल सायकल सिंगल स्पीडवर जो सायकलिंग करतो ना, ते चढावाला आपल्याला जास्त प्रेशर द्यावं लागतं. गिअर असते ना आपल्याला प्रेशर कमी लागतं, बस, बाकी काहीच नाही. चला बा, लेचा बोर्ड लागलाय, लेचा बोर्ड लागलाय, लेचा बोर्ड लागलाय, सरळ जायचं आहे. चौक मनालीला राईट आहे, मंडीला सरळ आहे. आपल्याला मंडी जायचं नाही, कुल्लू दिलं ना सरळ. बस डावीकडे कुल्लू मनाली सरळ, आपल्याला सरळ जायचं आहे. हा डावीकडे गेला मंडी. हा बघ, रॉंग वेला घुसलो. आता आलो आपण राईट वेला. तिकडे काम चाललं म्हणून एक पदरी गेलेला आणि त्या ह्याच्यामध्ये मी सरळ त्या साईडलाच घुसलो मूर्खासारखं. व्याकल नशिबाला लगेच आठवण झाली, मागे आलो. नादनी नादला रे मोरिया, नादनी नादला. हीच ती नदी आहे ना, बऱ्याच ब्लॉगमध्ये लडाखच्या आपण पाहिलेली, जी रस्ता सोबत सोबत चालते. आपल्यासोबतच नदी चाललेली आहे, <laughs> कारण आपण नदीसोबत चाललेलो आहोत. चला तर, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आता पाच दहा झालेत आपले. नॉर्मली पाच वाजता ना आपले पन्नास किलोमीटर पूर्ण होतात आणि आता आपले झाले किती आहेत, पंचवीस सव्वीस किलोमीटर, सव्वीस किलोमीटर होत आले. म्हणजे विचार करा, हिमाचलचा काय लफडा आहे, लफडाही लफडा आहे. मंडी डावीकडे, कुल्लू मनाली सरळ. हा आता सहावा भोगदा आलाय.
आता परत दुसरा बोगदा लगेच बॅक टू बॅक. हा हा सातवा बोगदा आहे. चारी बाजूने कुठेही बघा तुम्हाला फक्त डोंगर डोंगर आणि डोंगरच दिसतील. याचं कारण म्हणजे आपण आहोत हिमाचलमध्ये. राजे बघताय ना, चला परत चढाई दिसतंय काय? आता किती चढाई आहे काय माहिती, चालायचं जरा आहे. आता तापमान आपलं कालच्यापेक्षा कमी होणार, कारण काल सात आठ पण होतं, आता इथे पाच चार पण जाऊ शकतो आपल्याला. चला बघू ही चढाई. विनाकारण हॉर्न देणार थोडी जागा असताना. आता एक भेटलं, त्यांनी सांगितलं की हा जो रस्ता आहे ना असाच चढ उतार चढ उतार असाच असणार दहा बारा किलोमीटर. मेरा स्टे का मेरा अभी यहाँ पे कुछ मिलेगा नहीं, ये दस बारह किलोमीटर ये रास्ता ख़त्म होने के बाद ही सब मिलेगा. ते म्हटलं गुगल मॅपवर काय दिसत का नाही, तर ते ह्यामुळेच. चला तर थोडा चढ थोडा उतर, असे मोठासा घाट तसा नाही आणि येऊ पण नको. आपण इथे रूम घेतली आहे, हॉटेल आशादीप. तर आता आपण इथे मुक्काम करणार आहोत आणि बाकी उद्या आता कुल्लू फिफ्टी नाईन आहे आणि मनाली एकशे एक समथिंग, म्हणजे शंभर किलोमीटर पकडायचं. रूम घेतली.
बेस्ट आहे ते पण हिल साईडला, आणि इकडचा व्ह्यू असेल मग सकाळी दाखवेन. चला नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. सत्तावन्नावा दिवस आहे आणि आपण काल रात्री इथे मुक्काम केलेला. इथे साधारणतः कुल्लू अठ्ठावन्न एकोणसाठ किलोमीटर आहे आणि तिथून मनाली शंभर किलोमीटर. तर चला तर थंडी खूप आहे, दिवस झाला आहे, उजाडला आहे, दहा वाजलेत तरी ही परिस्थिती आहे. खेर चला तर इकडून नाश्ता करूया आणि निघूया आपण. चला इथे परत आपले मित्र भेटले ते बघा, त्यांची केस बघा कशी एकदम मोठी आहेत. आपले सगळे मित्र आपल्या कुठे ना कुठे भेटत असतात. तर हे देवाचं वरदान आहे की यांना पण थंडी लागते ना, तर यांची केस बरोबर नॅचरली एकदम मोठी असतात. जसं आपण आता मुंबईमध्ये शहरी भागात बघतो कुत्र्यांचे केस एकदम बारीक बारीक असतात, यांचे केस बघितले तर काल आपण जसं माकडं बघितली तर माकडांची केस पण बघितली की एवढी मोठी होती आणि शेपूट लहान होती. तर हे निसर्गाचं वरदान आहे, पण माणूस या निसर्गाच्या वरदानाला विसरत चालला आहे. ही फार दुर्भाग्याची गोष्ट आहे. अशा प्रकारे आपले सव्वा अकरा वाजलेले आहेत, सायकल पूर्ण तयार झालेली आहे आणि जी पी एस पण सेट झाला आहे. तर कालची रात्र आपण इथे पण थांबलेलो आशादीपमध्ये. तर चला तर निघूया आता. मनाली साधारण शंभर किलोमीटर आता शक्य नाही, पण कुल्लूच्या आसपास आपण प्रयत्न करू. चला तर शिवराय छत्रपती शंभूराजे यांच्या नामघोषामध्ये आपल्या शिवरायांच्या वारीच्या सत्तावन्नाव्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. चला तर कुल्लू साधारणतः एकोणपन्नास पन्नासच्या आसपास आहे आणि मनाली शंभर किलोमीटरच्या आसपास आहे. थंडी वाढत चाललेली आहे, ऊन आलंय पण त्या उन्हाचा काही अर्थ होत नाहीये. बघू शरीराला गरमी भेटेल. जसं आपण सुरुवातीला सांगितलेलं, आता गरमी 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 आहे, पुढे थंडी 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 थंडीच असणार आहे आणि ही थंडी अजून वाढत वाढत पुढे जाणार आहे. हा जो आठ दहा किलोमीटरचा घाट आहे ना, पुरा हिल स्टेशन टाईप आहे. ठिकठिकाणी रूम्स, हॉटेल्स सर्व काही आहे. कधी आलात मनाली साईडला आणि इच्छा झाली थांबायची, थांबू शकतात. हजार बाराशे बोलतात, सात सातशेवरून भेटू शकतात. तर मला सातशेला दिली. पिकनिक पॉईंट झाले एक प्रकारे. पण थंडी एवढी प्रत्येकाला बघ कशी पॅकिंग बिकिंग करून आपण शॉर्टवरच फिरतोय, फक्त नावापुरती म्हणून आपण एक जॅकेट घातलंय.
चारी बाजूला पूर्ण डोंगर आहेत ना, त्यामुळे थंडी जास्त जाणवते. आणि ब्यास नदी आहे, ते पाणी तर पूर्ण बर्फासारखं असणार, तर अजून थंड बघ. इथे लँडस्लाईड झालेली बघू शकतो आपण. हा हा प्रॉब्लेम होतो, रस्ते इकडचे खराब झाले लँडस्लाईडमुळे. दिसतंय हा पुरा भाग कसा खचलाय. चढताना मी सिल्वर ओकची झाडं खूप बघितली. तर ह्याला व्हाईट साग असाही म्हणतात. वाढ चांगली आहे आणि लाकूड हलके आहे. हे फक्त विमान, हे फक्त जहाज वगैरे बनवण्यासाठी वापर केला जातो याचा, कारण झाड हे टिकाऊ मजबूत आहे पण हलकं आहे आणि त्यासाठी पाण्यात तरंगाला एकदम अतिशय उपयुक्त आहे. तर पाण्यामध्ये तरंगाला अतिशय उपयुक्त आहे पंडोमध्ये. आता हे Manali ninety five, Kullu fifty four, fifty four Kullu शक्य नाही. अगोदर बघू आपण हे अशा स्पीडमध्ये काय होणार आहे रस्त्यांवरती. प्लेन आहे पण पळत सायकल बघा. ही ब्यास नदी आहे, हे आपण आहे. हे पंडो गाव आहे, मोठं आहे गाव. समोर बोर्ड बघू शकता तुम्ही, बक्साड एकोणतीस, जंजेली छप्पन, भुंतर एअरपोर्ट बेचाळीस, मणिकर्ण बहात्तर. सरळ जायचं आपल्याला. एका घाटामध्ये जरा सावली भेटली म्हणून थांबलेलो, त्याला नजर सर्वात पडली. हे जकारांडा मिमोसुपीचं झाड दिसलं. हे बघा, ह्याला बियांचा पाणी बघू शकतो, सेल्डिंग पॉट्स पण आहेत. ह्याला नील गुलमोहर हिंदी आणि मराठीमध्ये म्हणतात. तर कोणीतरी टाकलंय आणि रुजलंय चांगल्या प्रकारे. सिल्वर ओक पण बऱ्याच ठिकाणी आहे. आणि याला काहीतरी पाईन टॅप म्हणतात, झाड म्हणतात, समोर दिसतंय ना, तर हे पाईन टॅप आहे.
अप्रतिम सौंदर्य, अप्रतिम घाट. आणि हा घाट आपली वाट लावणार दिसतोय, कारण मगाशी सांगितलं की मनाली का घाट, म्हणलं मनाली का घाट काय कसा होत आहे काय माहिती. sahyadri चा अनुभव आहेच, प्रॉब्लेम नाही, पण कसं आहे दिवस आता फालतूमध्ये, बाकी काय नाही. असं जरा नव्वद किलोमीटर मनाली आहे, तर काय होतं आहे काय म्हणजे आत्ता कुल्लू शक्य नाही, काय तर पन्नास किलोमीटर समथिंग कुल्लू राहिला असेल. तर चला निसर्गाचा आस्वाद घेत घेत आपण प्रवास करूया. आपले राजे पण आनंद घेतातच आहेत. राजे इथे आपण बघू शकतो रोपवे पण चालू केलेलं आहे, माता बालमुखी रोपवे. हे ब्यास नदी आहे, बहुतेक सांगितलं कारण मला ऐंशी ते ऐंशी फूट खोल पाणी आहे. चला तर आपण निघूया मनालीच्या दिशेने. आता हा एक दीड किलोमीटरचा घाट बाकी राहिले. कुल्लू दिले अठ्ठेचाळीस किलोमीटर, मनाली दिले शहाऐंशी, लेह दिले पाचशे बारा. हो हो चारशे सव्वीस सत्तावीस किलोमीटर डिस्टन्स आहे मनालीवरून. बघू मनाली जाऊन काय होत आहे. प्रयत्न पण करतोय शंभर टक्के एफर्ट्स देण्याचे. बघू राजे, नाही तर का आपल्याला पुन्हा यावं लागणार आहे हा राजे. भले तो प्रवास जरा अजून वेगळा असेल, वेगळ्या पद्धतीने, ते काय आता सांगू शकत नाही. वेळ आणि काळ ह्याच्यात आपलं बंधन नाही, ते कोणाचंच बंधन नसतं. तो प्रवास कसा असेल ते लवकरच तुम्हाला कळेल. पण आता सध्या मनाली गाठायचं आहे. अजून दरार आहे ना बहुतेक खालीच कोसळली असणार, कारण मागे खालती काम चाललं आहे. एक किलोमीटर अजून बाकी, चढ चल या राजे. ही आठवी सुरुंग आहे, त्यांचं काम चालू आहे. तर आपल्याला वरून जाऊन मग खाली असं जायचं आहे. चालू असती बरं आलं असतं, बंद आहे बघा. हे हॉटेल मून रेस्टॉरंट पूर्ण आपण सांगितलं उतार आहे. बघू लांबून नाही दिसलेला आणि किती लांब आहे माहीत नाही. उतार उतार आलाय, आता किती आहे काय माहिती, एवढा पण उतार नाही. बघू.
अकरावी सुरुंग लागली आपल्याला. अकरावा बोगदा तो बंद ठेवलाय, हा एकच आहे अप अँड डाऊनला. उतारा सुरेश.
हा दुसरा बोगदा एक पॉईंट एक किलोमीटर. वाटला मोठा असेल पण नाही. हिमाचल आल्यापासून बघतोय डोंगरावरती एवढ्या उंचा उंचावरती लोकांनी घरं काय म्हणून बांधली असेल, कशी बांधली असतील, यांना ट्रान्सपोर्टेशन यायचं जायचं कसा त्रास असेल. आणि घरं पण साधी सुधी नाहीत, बंगलो टाईप. बऱ्याच ठिकाणी अशा दरड पडलेला बघतोय. हल्लीच काम झालंय, रस्ता साफ करायचा. त्यांच्या काही देवाच्या त्यांच्या वारी टाईप चाललाय यांचा, जत्रा टाईप जुलूस. कुल्लू लेफ्ट. बोगदा भयानक आहे, यावं लागणार आहे. त्या बोगद्याचं कन्स्ट्रक्शन पाहिलं ना तर कळतं की एकदम सगळ्यात जुना बोगदा असेल. हॉरेबल हॉरेबल हॉरर शूट मस्त होईल इकडे. भूतिया. सत्तावीसशे साडेतीन किलोमीटरचा बोगदा, हो हो खतरनाक. ठिकाणी तुम्हाला बोर्ड दिसत आहेत बघा, bike on rent, room, homestay. कोणतं आलंय गाव पण? व्हीपीओ ओट.
पी एन बी बँक आहे दिलं असेल ते ब्रांच. आउट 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 आहे. आपण इथं आलो आहे, म्हणजे एकतीस किलोमीटर झालेत आणि एका ठिकाणी बघितलं रूम बीम आहे, चौकशी केली तर हे पाचशे बोलतात आणि रिजनेबल आहेत. तर बघू, तर ते आपण आज मुक्काम करू. सायकल येते आहे, आपले राजे इथे आहेत. तर बघू कशी रूम आहे, नाहीतर आपल्याला तीन किलोमीटर पुढे जावं लागेल. पण आउटमध्येच रूम घेतली आहे, ही बघू शकतात. त्यांचाच मुलगा आपल्याला एकदम बाराशे तेराशे बोलत होता आणि यांनी आपल्याला ही पाचशेमध्ये रूम दिली प्रॉपर सिटीमध्ये. सायकल आपण खालती लावली बरोबर ह्यांच्याच गॅलरीमध्ये. तर हे असं असतं, कोण ना कोण सहकार्य देतात इथं. चला तर आजची रात्री इथे मुक्काम करू. कुल्लू सातारा इकडून तीस किलोमीटर अंतरावरती आहे. चला तर.